काय झालं? गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर पुन्हा एकदा स्वागत करते सकाळी. तर तर माझे कामं वगैरे सगळे झालेले आहेच, पण महत्त्वाचं काम करायचं आहे आज मला. हे झाडं जे आहे मी हे इथे जमा करून ठेवलेले आहे, छोट्या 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 याच्यात लावून ठेवलेले आहे. ते मला नवीन मी कुंड्या आणून ठेवल्या आहेत, त्याच्यामध्ये लावायचे आहे. तर माहिती नाही होते की नाही तो, पण बघू, ट्राय करू आज पूर्णपणे ते करायचा. आणि ते झाडं ना एका याच्यात दोन दोन तीन तीन असे झाडं असे आणले की लावले, आणले की लावले, बस असं होत आहे. त्याच्यामुळे म्हणून त्याच्यामुळे ते झाडांना कसं व्यवस्थित वाढत नाही. आता खूप झालं, त्याचं लिमिट झालेली आहे, कारण मागच्या वर्षीचे सुद्धा झाडं असे एकत्र लावून ठेवलेले आहे. मागे मागच्या वर्षी पण मला लावायला नाही मिळाले, यावर्षी मी आता करते म्हटलं. आणि पावसाळ्यात लागलेले झाडं कसे असतात, चांगले वाढतात आणि लागून जातात, नाहीतर मग ना लागायला नाही पाहत. तर असं आहे. तर जेव्हा लावीन ना झाडं तेव्हा मी दाखवीन तुम्हाला कोणचे कोणचे झाडं आहेत. तर काही काहीची नावं माहिती आहे मला आणि काही काहीची नाही माहिती आहे, तर कमेंट्समध्ये सांगून द्याल तुम्ही. तर चला आता मी ना जेवण करते, जेवण व्हायचं आहे माझं, तर जेवण करते. वगैरे शानू यायचीच आहे, हे गेले जेवण करून, आज मी एकटीच आहे जेवायची. तर मी पटकन जेवण करून घेते आणि मग भेटते तुम्हाला.
तर नुकतं जेवण झालं होतं, तर हे आले, हे म्हणते की मला चल आपण माती घेऊन येऊ. तर मी म्हटलं चला, खूप दिवसांनी तुम्ही स्वतःहून मला म्हटलं की माती आणायला जायचं आहे म्हणून, तर घेतली मी पटकन चुंगडी आणि निघालो आम्ही माती आणायसाठी. आणि इथे ना मी काही कलमा लावलेल्या होत्या, तर ते बघायला बघायला आली होती की लागल्या की नाही म्हणून. त्याच्यानंतर मग आम्ही आलो इथे नर्सरीमध्ये. आणि आमच्याकडे ना काल एवढा जास्त पाऊस आला, खूपच, म्हणजे एवढं की हे नर्सरीचे पूर्ण असे झाडं जे आहे ना पूर्ण बेकार झाले होते. काही काही होते चांगले, पण असे ना खूप सर्व झाडं असे बेकार झाले होते, खूप नुकसान झालं होतं यांचं. आणि अजूनही इथे नर्सरीमध्ये ना पाणी साचून आहे बघा. आतमध्ये मला यावेळेस जायलाच नाही मिळालं, झाडं कसे आहे, म्हणजे कोणचे कोणचे झाडं आहे कोणचे कोणचे नाही ते बघायसाठी मी आतमध्ये जात असते ना, पण ते जायलाच नाही मिळालं, कारण पाणीच एवढं होतं ना खूप चिपचिप. आणि याच्या बाजूनच म्हणजे जवळच, इथून जवळच नदी आहे, त्याच्यामुळे पाणी इथे ना खूप जास्त साचल्या जाते. हे बघा झाडं कसे पडलेले आहे, पूर्ण झाडं असे पडून होते. आणि मोठे मोठे झाडं जे असले ना ते तर मग हे होऊनच जाते. आणि कुंडी एवढूशा ह्याच्यात ते लावतात आणि मग मोठे झाले की वाराधून सुटली वगैरे की मग ते असं झाडाचं नुकसान होऊन जाते. तर असं आहे. काल खरंच खूप जास्त पाऊस आला आणि हवा तर इतकी जास्त होती नाही आणि आभाळाची गडगडसुद्धा. तर काल मी काही शूट केला नाही, कारण की कसं माझी तब्येत थोडीशी हालावलेली होती, थोडं माझं पोट ना खूप जास्त दुखत होतं त्याच्यामुळे. आणि इथे बघा फुलं नाही का खूप जास्त फुलं लागून होते. मी आता दोन चार दिवसा अगोदर आली होती ना, इतके छान फुलं लागून होते मस्त.
पण कालच्या पावसामुळे असे पूर्ण असे खाली असे लोंबून गेले होते ते फुलं, कारण की पावसाचं हेच खूप होतं ना, खूप जोराजोरात पाऊस सुरू होता. त्याच्यानंतर मग मी घरी आली आणि माझी शानू दीदी आली होती घरी, एकदम रडत रडत आली आणि ती म्हणाली की मम्मी मला माझ्या फ्रेंडनी चॉकलेट नाही दिलं, त्याच्यामुळे मला.
इकडे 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 बेटा. असं आहे. तर नर्सरीमध्ये गेली होती मी आता आणि झाडं तर तुम्ही पाहिले, झाडांची अवस्था काय झालेली आहे. तर तर हे बोलले की थांबून जा काही दिवस, नंतर आपण रबर प्लांट आणू वर्धेतून. तर असं चांगल्या याच्यातलं झाड काही आम्हाला भेटलं नाही, म्हणून आम्ही काही घेतलं नाही झाड. पण आता घरातले जे झाडं आहे ते लावू. आणि सर्वात आधी तर मी व्हिडिओ अपलोड करून देते, माझा व्हिडिओ टाकायचा आहे तो अपलोड करून देते आणि त्याच्यानंतर मग झाडाचं बघते. तोपर्यंत कसं शानूची ट्युशनची वेळसुद्धा होते. पण मला आज मला आज जायचं आहे वाढदिवसाला. माझ्या मामे भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे, पहिला वाढदिवस आहे त्याचा, तर त्याच्यासाठी जायचं आहे. तर शानूला ट्युशनला आजचे दिवस लेट पाठवणार. तर चला, मॅडम थोड्याशा नाराज आहे, कारण तिला ते काय एक बड्डे होता कोणाचा तरी बसमध्ये, स्कूल बसमध्ये, तर त्या बसमधल्या मुलींनी शानूला चॉकलेट नाही दिलं, त्याच्यामुळे थोडीशी ती नाराज आहे. लहान मुलांचं किती हे असते ना, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी, एवढूशा एवढूशा गोष्टीसाठी. <laughs> तर चला मग आता तिला
पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने इथे ना आमच्या या हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये झाडे लावा आणि झाडे जगवा या हा कार्यक्रम सुरू आहे. तर इथे ना हे आणि दोघं तिघं मिळून असे झाडं लावत आहे. तर यांना म्हटलं इथे आपल्या कॅम्पसमध्ये लावतच आहे, तर आपल्या याच्यासमोरसुद्धा म्हणजे इथे लावायचंच होतं झाड, तर इथे ना छान असं आवळ्याचं झाड लावा, म्हणजे पूजा वगैरे करता येईल आणि आपल्या नजरेसमोर असलं म्हणजे बंदरं वगैरे, बंदरांवर थोडंसं लक्ष देता येते. तर इथे बघा आवळ्याचं झाड लावलेलं आहे मस्त आणि भरपूर असे झाडं लावलेले आहे. आणि इथे ना आमच्या इथे नवीन सर आलेले आहे, पिंपळे सर म्हणून, तर त्यांनी ना छान मस्त इथे शेती उगवलेली आहे, मस्त तुरीच्या शेंगाची झाडं आणि वाला आपले काय म्हणते त्याला कारल्याचा वेल, पुन्हा बरबटीच्या शेंगा यांचे असे झाडं लावलेले आहे. बघू शकता मस्त. इथे ना झाडं लावायसाठी काही नाही, काळजी पण घ्यावी लागते आणि ते सर खूप काळजी घेतात आणि त्यांना अंगणसुद्धा आहे. तर त्यांनी छान इथे मस्त असे तुरीच्या शेंगा लावलेले आहे, म्हणजे झाडं तर खायला मिळाले. आणि इथे माहिती आहे का काय झालं होतं, बंदर आलेला होता. <laughs> बंदर आला तशीच मी धाव धावत सुटली आणि बघा कसे बंदरं खायला बसले. हे असंच आहे इथे बंदरांचं स खूप धाक आहे, नाहीतर मस्त परिसर आहे, खूप काही झाडं इथे लावू शकतो आम्ही.
थोडा वेळ बाहेर फिरली मी आणि त्याच्यानंतर मग तयारी करायसाठी यांनी मला कॉल केला, पटकन तयारी कर, आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे म्हणून. तर मग मी पटकन अशी तयारी केली, साडी घातली आणि निघालो आम्ही बाहेर. तर इथे रॅली निघाली होती. मग आम्ही गिफ्ट घ्यायसाठी म्हणून आलो होतो मार्केटमध्ये, तर रॅली निघालेली होती. मग आम्ही थांबलो थोडा वेळ इथे. आमचा रॅलीमध्येच बराच वेळ गेला, कारण की तो गर्दी असते ना, एकदम गर्दीमधून नाही हे करू शकत. गिफ्ट वगैरे घेतला आणि पुन्हा इकडून एक रॅली आली. आमच्या रॅलीमध्येच थोडा वेळ टाईमपास झाला आणि तिकडे बड्डे सेलिब्रेशनसुद्धा, म्हणजे केक वगैरे कट झाला होता.
डायरेक्ट क्लिक करा आता.
श्रीनाव बरोबर आहे ना?
ठीक आहे. झाला आता.
हे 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 इकडे मयूर काका. ए शानू, शानू, ए आता दे. शानू इकडे फोटो काढायला ये. बस बस इकडे.
प्रसला कुठं दादा? प्रसला खाली जाय, खाली जाय. आवाज नाही, आवाज देत नाही काही.
येतो म्हणते शानू तुझ्याकडे तो. पाहिजो पाहिजो बरोबर पाहशील. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हाशा, स्माईल करा. हाशा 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 हाशा. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. हा आधीचा व्लॉग छोटा होईल होत होता म्हणून मग मी हा सुद्धा व्लॉग यामध्ये ॲड केला आणि दोन्ही दिवसाचे व्लॉग कमी कमी होते म्हणून एकत्र करून तुमच्यासमोर सादर करत आहे. तर <laughs> सर्वात आधी सर्वांना स्वतंत्र दिनाच्या आणि गोकुळ अष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज बनणार आहे स्पेशल मेनू, ते म्हणजे पावभाजी, कारण आज आमच्याकडे येणार आहे माझ्या नंदा येणार आहे आणि सासूबाई येणार आहे राखी बांधायसाठी, म्हणून मग मी ते स्पेशल मेनू ठेवलेला आहे आजचा पावभाजी. कसं मुलींना छोट्या छोट्या आहेत त्या माझ्या नंदा बिचाऱ्या, तर त्यांना कसं असं आवंचार पावंचारापेक्षा हे असं काहीतरी आगळं वेगळं खूप छान वाटणार म्हटलं, तर म्हणून मग इथे पावभाजी करायचं ठरवलं. आणि आज स्वातंत्र्य दिनसुद्धा आहे, तर आणखीनच स्पेशल झालं. मी ना अगदी सोप्या पद्धतीची पावभाजी बनवत असते, तर खूप काही झंझट लागत नाही याला आणि खूप काही याच्यासाठी एकदम भाज्या वगैरे आणत नाही बसत, एकदम दोन ते तीन व्हेजिटेबल्स टाकते. तर सर्वात आधी तेल घेतलं, छान मस्त जास्त असं थोडंसं तेल लागते याला, तर तेल, त्याच्यानंतर जिरं टाकलं, मोहरी नाही टाकली, जिरंच टाकलं. त्याच्यानंतर टाकलं अद्रक लसणाचा पेस्ट, ते पण कुटलेला, आणि कांदा टाकलेला आहे बारीक बारीक केलेला. चार ते पाच टमाटर घेतलेले आहे, तर ते मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि भाज्या घेतलेल्या आहे कोबी, आलू, फुलकोबी, आलू आणि गाजर, पुन्हा बीट, अर्ध बीट टाकलेलं आहे. तर एवढं सगळं घेतलेलं आहे, ते कुकरमध्ये शिजवून घेतलं, म्हणजे वाफवून घेतलं छान मस्त. त्याच्यानंतर याच्यामध्ये ते टाकलेलं आहे तिखट, मीठ, हळद आणि त्याच्यानंतर रेडीमेड पावभाजी मसाला तो टाकलेला आहे, ते छान होऊ दिलं. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये टमाटरची जी प्युरी बनवलेली ती प्युरी म्हणून नाही, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं आदर कच्चं ठेवायचं टमाटर. तिखट, मीठ, हळद आणि सगळे मसाले जे आहे ते पूर्ण तेलात झाल्याच्या नंतर छान त्याच्यामध्ये हे जे प्युरी आहे बारीक केलेलं टमाटर ते टाकून द्यायचं आणि ते छान मस्त असं शिजू द्यायचं. त्याच्यावरच हे असते, त्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर जे काही म्हणजे न एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्ण त्याच्यातून निघालं पाहिजे, ऑइल सोडलं पाहिजे. असा हा मसाला पूर्ण तयार झाल्याच्या नंतर हा जो पा म्हणजे भाजीसाठी आपण पूर्ण हे वाफवून घेतलेले व्हेजिटेबल्स आहे हे पूर्ण याच्यामध्ये टाकायचे. सर्वात आधी तर याला स्मॅश करून घेतलं स्मॅशरनी, त्याच्यानंतर मग हे जाणार पावभाजी मसाल्यामध्ये. तर तो मसाला शिजेपर्यंत मी म्हटलं हे यांनी श्रीखंड आणलेलं होतं, रेडीमेड श्रीखंड. आमच्याकडे खूप छान मस्त असं श्रीखंड मिळते बे डेअरीमध्ये, तर ते श्रीखंड आणलेलं होतं, खूप घट्ट होतं आणि मला एवढं घट्ट जास्त आवडत नाही, म्हणून मी थो त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं, त्याला थोडंसं एकजीव केलं. त्याच्यानंतर थोडेसे बदामाचे तुकडे होते तर बदामाचे तुकडे टाकले आणि याला बाहेरच ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, कारण थंड माझ्या एका ननदबाईला जास्त थंड चालत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं रूम टेम्परेचरमध्ये येऊन जाते म्हटलं तोपर्यंत. तर अशा पद्धतीची झाली आहे पावभाजी आणि एक तर कलर पण खूप छान जास्त म्हणजे खूप सुंदर आलेला होता पावभाजीला आणि टेस्टी तर झालीच होती. मी माझी स्तुती नाही करत आहे, मला असं रिव्ह्यू भेटला पावभाजीचा म्हणून तुम्हाला सांगत आहे. अगदी सोप्या पद्धतीची आहे, एकदम जास्त काही तामझाम करायचं काही काम नाही आहे आणि लवकरात पटापट होऊन जाते. गॅस ओट्यापाशी पण जास्त वेळ उभं राहायचं काम नाही. ज्यांना माझ्यासारखा मानेचा त्रास असेल तर त्यांना त्यांच्यासाठी स्पेशल. तर असो, चला आता तोपर्यंत ज जोपर्यंत भाजी शिज शिजते तोपर्यंत मी म्हटलं हे आपण ब्रेडचे काप करून घ्यावं आणि जेव्हा ते येईल तेव्हा छान मस्त गरमागरम, म्हणजे जेव्हा आपण जेवण करू तेव्हा गरमागरम छान पाव गरम करायचे आणि छान मस्त गरमागरम पावभाजी खायची म्हटलं. आणि काय झालं ना, एका पॅकेटमधले पाव खूप सॉफ्ट होते, म्हणजे ताजे असणार ते, आणि एका पॅकेटमधले जे आधीचं पॅकेट जे कट केलं ना मी, तर त्याच्यातले नाही का असे कडक होते, कारण ते ताजे नसणार आणि हे छान ताजे ताजे होते. तर हे मस्त सॉफ्ट सॉफ्ट होते. तर याचे छान असे काप करून ठेवले, म्हणजे मधातून थोडंसं हलकंसं कापायचं आणि थोडंसं असं जॉईंट ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित असं शेकता येईल. त्याच्यानंतर मग मी त्याला त्या त्याच पॅकेटमध्ये पॅ पॅक करून ठेवून दिले व्यवस्थित डायनिंगवर. डायनिंगवर बघू शकता तुम्ही किती सर्व असा गोपाट का गोकाळ काला झालेला आहे. तर ते नंतर आवरते मी आरामात, पहिले इकडलं करून घेते. आणि सोबतच ना निंबूसुद्धा कापून ठेवून दिले, म्हणजे सगळं असं रेडी ठेवलं, म्हणजे नंतर हे करायचं काम नाही, वर्दळ करायचं काम नाही, कारण की ते आल्याच्यानंतर त्यांच्यासोबत थोडंसं बसावं पण लागेल, गोष्टी पण करावं लागेल. हे बघा आले आमची पाहुणे, मेन अतिथी आले. पाहुणे काय घरचेच आहे. तर चला मग आता हे वटाणे ना यांनी आणले नव्हते सुरुवातीला, म्हणून मग मी त्याच्यात काही टाकले नाही, वटाणे टाकायचे राहिले होते. तर हे आता काकू आल्या होत्या बसनी, तर त्यांना आणायसाठी पण जायचं होतं. मी म्हटलं तिकडूनच वटाणेसुद्धा घेऊन या, मगाशी तुम्हाला सांगायचं विसरली म्हटलं. तर म्हणून वटाणे आता वरून टाकले तरी होऊन जाते, काही नाही, छान लागतात. तर वरूनच टाकले, थोडा वेळ होऊ दिलं कमी गॅसवर आणि झाकून ठेवलं, नाहीतर हे शिजायच्या वेळेस ना असं इकडं तिकडं सगळं उडून जाते आणि सगळं बेकार होऊन जाते, म्हणून झाकून ठेवून दिलं. थोडा वेळ बसलो आम्ही, गप्पा गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर मग काकूनी ते पाट मांडला आणि रांगोळी काढत आहे. रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी. तर छोटीशी अशी छान मस्त असा वेल काढला.
सई आहे का? सई.
ओ सई, सई बाई, डोक्यावर
डोक्यावर घे ना, डोक्यावर घे ना.
सही है, सही है.
डोक्यावर रुमाल वगैरे घे ना.
रुमाल आहे का? आहे त्याच्यात? चांगला आहे का? जुन्यावर आलाय, दुसरा देऊ.
देऊन दे दुसरा.
तेच कारण का खिशातला आहे ना. थांब का शानू, थांब, रूम लहान पडते बाई.
हा आई, एवढं लांब एवढं असं एवढं.
हे कॅमेरामध्ये काकू लाईट लावा बरं, लाईट.
हा, तुझ्या कॅमेरा, तुझ्या कॅमेरासाठी.
एवढं सफिशियंट आहे.
हो
नाही तर तसं बरोबर चांगलं आहे उलट बांध.
हम्म तिसऱ्या नंबरची, तिकडून तिकडून.
कोणती आहे का?
ए शानू मध्ये मध्ये नाही करू बेटा,
एवढं सफिशियंट आहे.
हम्म तरी मोकळं नाही, मोकळं आहे मस्त उलट.
आम्हाला एवढंच आहे.
हे कसे राहते बांधकामात व्यवस्थित राहते. एखादं म्हणजे राहते नाही बांधकाम प्लॅनिंग राहते की नाही.
हम्म फक्त आम्ही पहिले राहायला यायला पाहिजे होतं, कारण की एवढं बेकार होऊन होतं खूप जास्त.
हो हो ना.
कसं आपण व्यवस्थित ठेवतो घरच्यासारखं, सगळेजण नाही का.
नाही तर काय, ठेवाच लागते. आपण राहून तर आपल्या घरच्यासारखं ठेवा लागते.
हम्म
आपण आता वर्ष काढून राहिलो तिथं तर चांगलंच ठेवायचं नाही मग असं नाही का आपण
नाही तर का मला तर आता हे सोडून कुठे जाऊ शकत
<laughs> जिथे आपण रमलो ना तिथे बरोबर आपण रमतो.
हो नाही तर पहिले गमी नाही मला इथं, गमी नाही मला, असं चिडचिड लागे.
हो ना.
आता हे सोडून जाऊ शकत आईच्या घरी नाही राहिल बात मी.
हा. हो का?
हो
बघितले आता हात हा.
बस ना खाली, खाली बस ना अशी. तिकडे बघशील. अहो इकडे पहा.
चारून दे ना.
लाजते बाई बाई
भीते बहीण बाबाले.
बीते बाई. ए बा नाही. हां हां आधी
अरे हिनं
लहान एवढं मोठं का?
हां
हिने तर मला कुणालाही बांधून नाही दिली पहिली राखी. मी पहिले हिला बांधून दिला, मग मला.
हो का? हां हो का?
हो अक्षर आता डोक्यावर टाक ना थोडीशी.
जमलं नाही.
मामाला बांधायची आहे, पप्पाला बांधायची आहे.
हो का?
अशी हा ते जसा
वरून डायरेक्ट
लहानशी बहीण आहे ते.
लहानशी बहीण आहे. छोटेसे बहीण भाऊ.
पहिले ती घे देवराखी घे पहिले.
बांधून दे.
गाठ नाही बांधता तिला, गाठ तुलाच बांधायला लागणार आहे.
त्यांना बांधायचा प्रयत्न कर ना बांधायचा.
फक्त ते हात फक्त ते हाताला ठेवते. हा त्या दिवशी कुणाला सुद्धा राखी बांधताना पहिले तिलाच बांधून दिला आणि मग मी बांधली.
हो का?
मी नेली राखी तिला बांधली, मग बांध तू बांधून दे, मामीला बांधू दे,
हो का? हो का?
सर्वांनाच राखी बांधून देते.
नानू तशीच करते.
हम्म बांध आता तू बांध ना, मोठा धागा आहे आता.
तिने बांधलेली राखी समर्थ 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 काही केला राखी नाही बांधायची काकू, काही केला नाही बांध.
हा बांध. हो बरोबर आहे ना, लहानच्या काय समजते.
ते
हा बांध बांध बांधते बांधते.
ओवाळणी घेऊन बसले का?
आणि हे सांग ना सोनपापडी बघ माझ्याकडे आता.
ओवाळणी घेऊन बसले का?
हा, दोघे बघा. आता हे देऊन द्या दोघी जण नारळ पान.
तू का ना सोनपापडी? हम्म
या हात लाव दीदीला, हात लाव, हात लाव.
तुम्ही खाता सोनपापडी?
झाले का पूर्ण?
हम्म इकडे बघ, इकडे बघा.
तुम्ही खाता?
त्यांना खाल्ल्या रे दोघी लपू लपू म्हणते.
हसून राहिला मस्त, दात काढत होत्या.
पाहिजे ना नमस्कार करा का
नमस्कार करा सखी पाय. ओ कसे हो छोटेसे बहीण भाऊ, छोटेसे बहीण भाऊ आहे ना ते.
बाबाला मोठं पाहायला लागते. हा उपवास आहे.
झाली यांची राखी बांधून. यावेळेस आम्हाला वेळ झाला, नाहीतर रक्षाबंधनच्या दिवशीच जात असतो आम्ही काकूकडे, पण यावर्षी वेळ झाला कारण हे गेले होते बाहेर फिरायला बाहेरगावी आणि मी पण यावर्षी परसोडीला गेली होती ना, तर थोडा यावर्षी वेळ झाला, पाच सहा दिवस थोडंसं लेट झाला आम्ही. पण असो, झालं राखी बांधून. आता इथे मी पाव शेकून घेते कारण आता जेवायला घेऊ आम्ही. तुम्ही पण या, जमत असेल तर पावभाजी खायला. तर चला मग आता हे करून घेते इकडलं. आणि मी ना एक एक सामानसुद्धा नेत होती, पाव शेकत होती आणि सोबतच एक एक सामान नेत होती. आणि पण माझ्या नणंदबाई पण मला हेल्प करू लागत होत्या. आणि काकूंनी मग काय केलं, तू ताट वाढ म्हणे आणि मी तोपर्यंत शेकून काढतो म्हणे पाव म्हणे. तर गप्पा गोष्टी करत आम्ही असं छान मस्त कामही केले आणि मस्त जेवण पण केलं. खूप छान वाटलं. म्हणजे मला पण असं कोणी आलं वगैरे ना खूप छान वाटते. काहीतरी मस्त स्पेशल आपण करतो, शि म्हणजे काहीतरी असं शिजते आपल्या घरी स्पेशल. पुन्हा मग गप्पा गोष्टी सर्वांसोबत मज्जा येते. मोबाईलमध्ये कमी टाईम जातो, नाहीतर मग थोडंसं मोबाईल घेऊन बसतोच आपण. मी इकडे पोरींना वाढून देत आहे, कारण त्यांना एकदम पावभाजी खायची एकदम आतुरता झालेली होती, म्हणून त्या दोघी पण बसल्या आत्तो भाषा आणि काकू तोपर्यंत तिकडे मी जामणे पाव शेकते म्हणे, तर त्या तिकडे पाव शेकत आहे. आणि छान मस्त असा कलर आलेला होता, खरंच खूप छान दिसत होती पावभाजी. मस्त असे लिंबूचे सुद्धा काप छान राऊंड शेपमध्ये केलेले होते. पण फोटोच काढायची फोटो काढायची मला आठवणच नाही राहिली. तर जाऊ द्या, आता छान व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर चला आता बसतो आम्ही जेवण करायला. गप्पा गोष्टी करत मस्त मजा येते, पण छान वाटते. आम्ही जेवायला बसलोच होतो तर लाईट लाईट तर गेलीच गेली, पण पाऊस इतका छान येत होता ना, मस्त पाऊस येऊन राहिलेला होता. आणि इकडे मस्त गरमागरम पावभाजी, खरंच वातावरण खूप मस्त झालेलं होतं. तर त्याच्यावर कसं सोने पे सुहागा असते ना, तशा टाईपचं झालेलं होतं. तर मस्त आम्ही छान गोष्टी केल्या आणि माझी शानू बडबड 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 करत होती. आजी आणि ती दोघींचं कॉन्व्हर्सेशन सुरू होतं आणि आम्ही ऐकणारे पब्लिक होतो. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि मग काकू आणि मुली गेल्या घरी त्यांच्या, कारण आज गोकुळाष्टमी होती. त्यांना पण त्यांच्याकडे एक थोडंसं करायचं होतं म्हणजे डेकोरेशन वगैरे असंच नाही का, तर घरच्या घरी त्यांना करायचं होतं. तर त्या म्हणे आम्हाला जायची घाई. आणि या काका आणि आजी पण होत्या तर घरी, त्याच्यामुळे मी त्यांना काही फोर्स केला नाही थांबायसाठी, नाहीतर मग त्यांना थांबवलं असतं आजच्या दिवस तरी. त्या गेल्या. त्याच्यानंतर मग माझी शानू दिदीनं रडायला लागली की मला राधा बनायचं आहे, राधा बनायचं आहे. म्हणजे एवढी नाही रडली, पण तिचं सुरू होतं. मग मला असं वाटलं की जाऊ दे आपण करूनच घ्यावं. मी करायची इच्छा नव्हती माझी, मी थोडंसं आराम करत ते म्हटलं, पण तिचं एकदम उत्साह दिसला. मग तिच्या उत्साहासमोर मी माझा पण उत्साह क्रिएट केला आणि केली तिची तयारी. तर तयारी झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारची तयारी केली आणि कशी दिसत होती ती माझी लिटिल राधा, तर कमेंट्स करून नक्कीच सांगाल. सायंकाळचे सहा वाजलेले होते आणि पाहता पाहता तिचं म्हणजे मेकअप करता करताच अंधार होऊन गेलेला होता. मग बाहेर तर फोटोशूट ज फोटोशूट जमत नव्हता, म्हणून मग आम्ही तिला स्टुडिओमध्ये घेऊन गेलेलो होतो. पण तिथं पण मला अशी व्यवस्थित फोटो म्हणजे काढलेच नाही त्यांनी व्यवस्थित फोटो. कसं बसं आम्ही चार पाच फोटो काढले आणि तिथे ना मो मोरपंखही नव्हता, काहीच नाही, तुम्हीच आणावं लागते म्हणे. मी म्हटलं आम्हाला माहिती नाही का, तुम्ही ठेवा लागत असते म्हटलं हे मोरपंख वगैरे. त्यांनी काहीच ठेवलेलं नव्हतं, काहीच नाही आहे म्हणे, बस तिचे असे नवरीसारखे फोटो काढून घेतले बस तेवढंच. मग मी घरी आली, त्याच्यानंतर स्नेहाताईकडे गेली, त्यांनी छान मस्त पाळणा वगैरे सजवलेला होता, तिथे मी फोटो काढले तिचे. मी इंस्टाग्रामवर अपलोडसुद्धा केलेले आहे, तर जाऊन नक्कीच तुम्ही बघू शकता. पल्लवी इंगळकर माझी I D आहे.
खूप छान मस्त फोटो निघालेले आहे तिचे. तर सांगाल कमेंट्स करून माझी राधा कशी दिसत आहे. तर तर झाली आमची राधा तयार. आम्ही आलो होतो फोटो स्टुडिओमध्ये. चला तर फोटो वगैरे काढू आणि मग जाऊ आम्ही घरी. आता या ब्लॉगलासुद्धा मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर नक्की.